महिला दिनानिमित्त रंगला नंदुरबारात नारीशक्ती क्रीडा महोत्सव. नंदुरबार लायन्स फेमिना क्लब तसेच नारीशक्ती निर्धार महिला मेळावा समितीच्या संयोजिका डॉक्टर तेजल चौधरी यांच्या वतीने नंदुरबार शहरातील सर्व भगिनींसाठी येथील SM mission high school मैदानावर महिला दिनानिमित्त भव्य मैदानी व मनोरंजक खेळाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी नगरसेविका अनिता चौधरी, गटविकास अधिकारी रेखा पानपाटील, SM mission प्राचार्या सुनीता अहिरे, रोटरी क्लब ऑफ नंद नगरीचे अध्यक्ष सय्यद इसरार आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस सर्व मान्यवर व सहभागी खेळाडूंनी हातात मशाल पेटवून मैदानाला एक फेरी मारली. त्यानंतर कार्यक्रमाच्या अध्यक्षा डॉक्टर हिना गावित यांनी मशालीने नारी शक्ती क्रीडा महोत्सवाची ज्योत पेटवली. तसेच मैदानावर हवेत फुगे सोडले गेले. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला व खेळांना सुरुवात करण्यात आली. प्रत्येक खेळाला स्वतंत्र मैदान व दोन पंच नेमण्यात आले होते. पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय असेल असे सांगण्यात आले. कार्यालयाचे सूत्रसंचालन पूनम बेडसे आणि डॉक्टर गायत्री पाटील यांनी केले. मैदानी खेळामध्ये 200 मीटर धावणे, 400 मीटर चालणे, बॅडमिंटन, गोळाफेक, रस्सीखेच, क्रिकेट इत्यादी खेळ, तर मनोरंजक खेळामध्ये लिंबू चमचा, सुईदोरा ओवणे, कार्ड गेम इत्यादी खेळ घेण्यात आले. जवळजवळ 200 महिलांना स्पर्धांमध्ये सहभागाबद्दल प्रमाणपत्र वाटप तसेच भोजन व थंड पेय वाटप रोटरी क्लब नंदनगरी व लायन्स फेमिना क्लबतर्फे करण्यात आले. मैदानावर पिनल शाह महेंद्र पब्लिक स्कूलमधील महिला शिक्षकांनी अप्रतिम असा ड्रिल डान्स सादर केला. त्यानंतर रोप स्किपिंगचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. प्राची अग्रवाल यांच्या ओंकार योगा क्लासच्या काही महिलांनी योगाचे प्रात्यक्षिक करून दाखवले. डॉक्टर चैताली देसाई यांच्या क्लासच्या काही महिलांनी सुद्धा योगा डान्स करून दाखवला. सर्व विजेत्या स्पर्धकांचा मेडल व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. तसेच सहभागी खेळाडूंना प्रमाणपत्र देण्यात आले. शेवटी लायन्स क्लब फेमिना आणि याहा मोगी महिला मंडळ नंदुरबार या दोन महिला संघामध्ये 5 ओव्हरची एक क्रिकेट मॅच घेण्यात आली. सर्व पंचांना कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर हिनाताई गावित यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. स्पर्धेसाठी संयोजिका डॉक्टर तेजल चौधरी, प्रोजेक्ट चेअरपर्सन चेतना चौधरी व लायन्स फेमिना प्रेसिडेंट मीनल म्हसावतकर, सेक्रेटरी पूनम बेडसे, ट्रेझरर दीपा वाडेकर, सीमा मोडक, पिनल शहा, हिना रघुवंशी, रंजना बोरसे, जया जैन, चेतना शहा, कंचन मुलानी, सुलभा महिरे, रागिनी पाटील, आचल तोष्णीवाल, पल्लवी चौधरी, किरण गायकवाड, पूनम वळवी, डॉपराची डागा आदींनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. स्पर्धेत परीक्षक म्हणून SN Patil, Raj Jayakar, Ajay Valvi, Kiran Chavan, Karan Chavan, Dhanraj Ahire, Khushal Sharma, Yogesh Nikumbh, Sudam Ghate, Sunil Nikhumbe, Santosh Marathe, Dhananjay Marathe, Jitendra Pagare, Shriram Modak, Ritesh Sonawane आदींनी मोलाचे योगदान दिले. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.